नमस्कार माझ्या सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींनो. आजचा मुख्य विषय असा आहे की एकतर सोयाबीनचा उतारा कमी आला आहे आणि सोयाबीनचा बाजारभावसुद्धा कोसळला आहे. तर मग आता आपण नेमकं करायचं काय? एकतर आत्महत्या करायच्या की हक्कासाठी बलिदान द्यायचं आहे, हे फक्त तुम्ही आणि तुम्हीच ठरवा. जोपर्यंत आपण एकसंघ होणार नाही, एकजूट होणार नाही, जोपर्यंत आपली एकता दिसणार नाही, तोपर्यंत आपल्या हक्काचा बाजारभाव, आपल्या आपण पिकवलेल्या कबाड कष्ट करून मालाला बाजारभाव हा भेटणार नाही. मला आजच्या व्हिडिओमधून सांगायचं एवढंच की मी गेले 8-10 दिवसापासून थोडा बाजूला होतो. ते पुरस्कार मुंबईमध्ये जो माझा सन्मान झाला, 2020चा युवा शेतकरी पुरस्कार म्हणून मला जो भेटला आहे, त्या संदर्भात मी 10-12 दिवस थोडासा बाहेर होतो. परंतु आज कालपासून मी ज्यावेळेस गावी आलो आणि शेतकऱ्यांच्या भावना, शेतकऱ्यांची मानसिकता मी समजून घेतोय. सोयाबीनचा ज्या माझ्या शेतकरी मित्रांना मी भेटलोय त्या शेतकरी मित्रांचा प्रतिक्रिया अशा आल्या की सोयाबीनला हा एकरी 5 ते 6 क्विंटलच उतारा आहे. एकरी 5 ते 6 क्विंटलचाच उतारा आला आणि वरून भाव हे 3,500 ते 4 हजारापर्यंत चालू आहे. शासन जरी म्हणतंय की हमी भावापेक्षा कमी सोयाबीन घेतल्या जाणार नाही किंवा सरकार म्हणतंय की सोयाबीन ही हमी भावापेक्षा कमी खरेदी केल्या जाणार नाही, परंतु हमी भावापेक्षा सुद्धा 30%, 40% कमी भावात सोयाबीन हे खरेदी केल्या जात आहे. परंतु मग आपण पिकवलेल्या कबाड कष्ट करून निसर्गाच्या विरोधात जाऊन जे आपण सोयाबीन पीक यावर्षी पिकवलंय त्या पिकाचं मूल्य हे मूल्य होत नाही, त्या कष्टाचं मूल्य होत नाही. मग घर, संसार, खर्च आणि पुढील शेती आपण कशी करायची हे ठरवा. त्यासाठी तुम्हाला माझी एक कळकळीची विनंती आहे, कळकळीची नम्र विनंती आहे. एक तर तुम्ही आत्महत्या करण्याचा विचार करू नका, पहिले हात जोडून सांगतोय, आणि तो विचारसुद्धा मनात नका आणू, परंतु आपल्या हक्कासाठी नक्कीच बलिदान द्यायला, हुतात्मा व्हायला तयार व्हा. हीच प्रसंग, हाच वेळ आहे मित्रांनो. तुमच्या हक्कासाठी सरकारला तुम्ही भांडा, तुमच्या हक्कासाठी तुम्ही सरकारला बलिदानसुद्धा देण्यास मागे पुढे पाहू नका किंवा तुम्ही हुतात्मा होण्याची तयारी ठेवा. तेव्हाच तुम्ही कबाड कष्ट केलेल्या मालाला हा रास्त भाव मिळेल आणि रास्त भाव हा भेटलाच पाहिजेत. ते भेटण्यासाठी जोपर्यंत आपण एकसंघ होणार नाही, एकजूट होणार नाही, आपली एकता सरकारला दाखवणार नाही, तोपर्यंत आपली किंमत होणार नाही, आपल्या मालाचं मूल्य हे होणार नाही. नाही तर आपला माल हा राखेप्रमाणे हा धुळीत मिसळला जाईल किंवा त्याचा धुरळा उडायला जाईल. म्हणून म्हणतोय, हा वेळ अजून गेलेली नाही. लवकर एकत्र व्हा, लवकर एकसंघ व्हा, लवकर एक व्हा आणि आपल्या हक्कासाठी नक्कीच जिथून जिथून प्रत्येक गावागावातून, प्रत्येक ग्रामपंचायतमधून, प्रत्येक समितीमधून, प्रत्येक जिल्हा परिषदमधून लढा उभा करा आणि आपल्याला न्याय मागा. एवढंच बोलून आजचा व्हिडिओ थांबवतो. ऋणाई सदैव आपल्या आपलाच काळा मातीचा धनी. आणि जर माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या ममताराज गिताई कृषी क्षेत्रमला यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचे बटन नक्कीच दाबा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत पाठवा. धन्यवाद मित्रांनो.